मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजातील नागरिक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या दिशेने निघाले होते. या आंदोलनामध्ये आटपाडी तालुक्यातून सुद्धा अनेक मराठा बांधव मराठा आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी गेले होते. याच आंदोलकांसोबत आटपाडी तालुक्यातील माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अमरसिंह देशमुख सुद्धा आंदोलनामध्ये दिसले. मात्र आटपाडी तालुक्यामध्ये राजकीय नेतृत्व करणारे अनेक मराठा नेते आहेत. मात्र यापैकी कोणीही मराठा नेता या आंदोलनामध्ये दिसला नाही. इतर वेळी राजकीय फायद्यासाठी मराठा समाजाचे भांडवल करून राजकीय फायदा उठवण्यासाठी पुढे असतात. पण जेव्हा मराठा समाजातील तळागाळातील नागरिकांच्या प्रश्नासाठी जेव्हा या समाजातील नेत्यांच्याकडून समाजासाठी मदतीची आवश्यकता असते तेव्हा मात्र हे नेते कुठे गायब होतात हेच कळत नाही. मराठा नेते स्वतःच्या फायद्यासाठी समाजाचा वापर करून घेतात आणि जेव्हा समाजाच्या गरीब घटकांना मदतीची आवश्यकता आहे तेव्हा मात्र हे नेते अज्ञातवासात निघून जातात. अशा नेतृत्वाचा काय फायदा, अशा उद्विग्न प्रतिक्रिया व्यक्त होऊ लागल्या आहेत. तर दुसऱ्या बाजूला इतर समाजाचे नेते व समाजातील प्रतिष्ठित नागरिक समाजाच्या प्रश्नासाठी खुलेआम मंचावरती येऊन प्रतिनिधित्व करतात. सध्या सरकारमध्ये मंत्री असलेले छगन भुजबळ ओबीसी समाजासाठी समाजाचे नेतृत्व करीत आहेत. धनगर समाजासाठी प्रकाश शेंडगे, गोपीचंद पडळकर हे नेते आपल्या समाजाचे नेतृत्व करीत आहेत. आदिवासी समाजाचे नेतृत्व काँग्रेसचे विजय वडेट्टीवार. मात्र मराठा समाजाचे नेते फक्त स्वतःच्या फायद्यासाठी समाजाचा वापर करतात, असंच काही चित्र पाहायला मिळत आहे.